हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आपल्याला बनवायचा आहे वरईचा आणि बटाट्याचा डोसा. तर हे बघा, मी पावशेर वरई 1 तास झाले पाण्यात भिजत घातली होती आणि एक बटाटा. तर हे म्हणजे 1 किलो जर वरई असेल तर त्याला अर्धा किलो बटाटा वापरायचा. तर माझी पावशेर आहे, त्यामुळं मी हे 120 ग्रॅम बटाटा एक बसला, हे उकडून घेते आता मी बटाटा. पहा, आता मी एकच बटाटा आपला असाच फोडी करून उकडून घेतला आहे, कारण एका बटाट्यासाठी कुकर कुठं लावणार म्हणून. आणि ही वरई मी भिजवलेली ही एक आता ह्याच्यात वाटून घेऊ आपण. बटाटा पण वाटू आणि हे 2 मिरच्या टाकल्यात. आणि आता हे बटाटा मी याच्यात टाकून वाटून घेते. उकडलेला बटाटा वाटून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला बटाटा वाटून झालेला आहे. हिरवी मिरचीमुळं त्याचा कलर असा डल दिसतोय जरा. लाल मिरची नाही टाकली मी, हिरवीच टाकली. आता ही वरई आपण याच्यात चांगली पूर्ण बारीक वाटून घेऊया. याच्यामध्येच वाटून घ्यायची आपल्याला चांगली बारीक वरई. आता ही सगळी वरई आता आपण वाटून घेऊ. हे पहा, आता आपलं वाटून झाले. आता आपण हे पातेल्यात काढून घेऊ. हे पहा, आता एक जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं आपण बारीक वाटून घ्यायचं. चवीप्रमाणे आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. हे आता मीठ आपण चांगलं याच्यात मिक्स करून घेऊ. आपल्याला थोडंसं आधी करून बघायचं, एकदम छोटासा. पाणी लागलं तर ओतायचं, नाही लागलं तर करून घेऊया आपण. हे पहा, आता मी एक छोटासा डोसा घालून घेतलाय, निघतो काय पाहण्यासाठी. आणि आता मी याच्यावर एक झाकण ठेवून घेते थोडा वेळ. काही कॅमेरा माझ्याकडून 1 मिनटासाठी बंद राहिला होता, त्यामुळे मी छोटा डोसा टाकताना काही दाखवता नाही आला. बरं, आणि आता आपण याच्यामध्ये ह्या वरईच्या पिठामध्ये आपण थोडंसं याच्यामध्ये अजून दही टाकू शकतो याच्यामध्ये. आणि वाटलं तर चव, वरईला काही एवढी चव नसती, त्याच्यामध्ये मग थोडंसं एवढं एवढं ओलं खोबरा त्याच्यामध्ये वाटू शकतो, म्हणजे डोश्याला चांगली चव येईल. तर त्यासाठी याच्यावरती आपण हे पण करून घ्यायचं. वाटलं कोणाला तर टाकू शकता आपण नारळ आणि बाकीचं पण साहित्य टाकू शकता तुम्ही पाहिजे ते, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. तर मी फक्त आता याच्यात काय दही नाही घातलं, दही नव्हतं म्हणून मी दही नाही घातलं, पण दह्याने अजून छान टेस्ट येणार त्याला डोशाला ह्या. आता हे चांगलं भाजून घेऊ दुसऱ्या बाजूने पण. हे पाहता आपण कसं झालं पाहून बघा, कसं छान झालं आहे. मस्त कुरकुरीत असा आपला डोसा होणार आहे. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण आणि आता थोडासा मोठा डोसा करूया आपण.
डोसा टाकीपर्यंत लहान करायचा गॅस. डोसा टाकून झाले आपण मोठा करू शकतो. याच्यात फक्त आपण बटाटाच घातला आहे, दुसरं काही याच्यामध्ये टाकलेलं नाही. मीठ आणि बटाटा आणि 2 मिरच्या टाकल्यात आपण वाटताना याच्यामध्ये. तर बघा तुम्ही पण असा प्रयत्न करून कसं होते ते डोसा. आणि हे कसं 9 दिवसाच्या उपवासाला पण चालणार ना आपला हे डोसा. ज्याला आवडेल त्याने जिरं कोथिंबीर टाकू शकता, जे खातात त्यांच्यासाठी. आम्ही खात नाही म्हणून आम्ही काय टाकत नाही. बघा डोश्यावरती तुम्ही तूप सोडू शकता, तेल सोडू शकता, काही सोडू शकता तुम्ही. आता याच्यावरती मी तेल टाकून घेतलं. हे पहा आता आपण पलटी करून घेऊ. हे पहा आता आपण असे सुद्धा त्याची घडी करू शकतो आणि ठेवू शकतो. हे पहा आता आपण दुसरा पण डोसा घालून घेऊया. पाहिजे तेवढं आपल्याला पातळ करता येतो. अजून आपल्याला पाहिजे पातळ तर अजून आपण थोडंसं पाणी ओतून थोडं पीठ पातळ करायचं. पाहिजे तेवढं आपल्याला याचा डोसा पातळ करता येतो. तर हे आता मी याच्यावरती झाकण ठेवून घेते. आता आपण याच्यावरती थोडंसं झाकण काढले, आता तेल घालून घेऊ थोडंसं. हे पहा, आणि आता पलटी करून घेऊ आपण. या असेच आपण सर्व डोसे काढून घेऊ. हे पहा आता याच्यात खरं तर आपण बटाट्याची भाजी करायला पाहिजे होती टाकायला. आता हे असेच सगळे डोसे आपण असेच करून घेऊया. आता सर्व डोसे असे करून घेऊ. हे पहा आता आपले वरईचे आणि बटाट्याचे डोसे तयार आहे. बघा पाहिजे तेवढं कुरकुरीत झालेत आपले डोसे. हे बघा.
कुठलाही डोसा घ्या, कुरकुरीत छान असा झाला आहे क्रिस्पी. हे पहा. आणि त्याच्याबरोबर दह्याची चटणी खा तुम्ही किंवा शेंगदाण्याची चटणी खा, खोबऱ्याची चटणी खा, तुम्ही काहीच खाऊ शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा. Bye, thank you.